नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की तेजू एकटीच आरशासमोर बसून मेकअप करत बसलेली असते. ती रडत असते, पण ती आपल्या दादासाठी लग्नाला तयार झालेली असते. तुळजा तेजूला भेटायला येते तेव्हा ती तेजूला म्हणते की अगं तेजू, हे असं का करतेस तू? माझ्या भावाशी खरंच लग्न नको करूस, तो चांगला माणूस नाही आहे, तो बायकांकडे बघण्याची नजर त्याची चांगली नाही आहे. तेजू म्हणते की आता बोलून काय उपयोग आहे, वेळ खूप निघून गेलाय. तेव्हा तुळजा तेजूला समजावून सांगत असते की अगं तू अशा माणसाच्या हातात जाऊ नकोस, तुझ्या आयुष्याची पूर्ण होळी जाईल. तेव्हा तेजू म्हणते की मी माझ्या माणसांसाठी काहीही करू शकते आणि हेच जर माझ्या पदरात लिहिलं असेल तर मी माझ्या आयुष्याची होळी करून घ्यायला तयार आहे. जर मी घरात याच राहिली तर काय गॅरंटी आहे की हमेशा मी खुशच राहील. तेव्हा तुळजाला कळतं की ही तिच्या मतावर ठाम आहे. तेजू म्हणते की एक मला तू शेवटचं सांगशील का? तुळजा म्हणते काय? तेजू म्हणते की माझ्या लग्नाला तू मला घेऊन जा, मला आनंद वाटेल. तेव्हा तुळजा रडायला लागते. ती तिला मिठीत घेते आणि ती आपली तिथून निघून जाते. इकडे तेजू तयार झालेली असते. सगळ्या बहिणींचं खाली बोलणं चाललेलं असतं की एकतर त्या समीर रावांनी फसवलं. तेव्हा राजू म्हणते की आता तो माणूस मला जर परत कधी आयुष्यात भेटला ना तर चपलीनं मारीन. धनू म्हणते की मी तर तिला जीव घेईन. तेवढ्यात भाग्या म्हणते की आता काय बोलून उपयोग आहे, नका बोलू त्याच्याबद्दल, आत्ता तरी आपल्या दिदीचं काय होणार आहे, त्याचं शत्रूशी लग्न झाल्यावर शत्रू कसला माणूस आहे, आका कधीच खुश नाही राहणार, आपल्याला लवकरात लवकर दादाशी बोललं पाहिजे. म्हणून त्या सूर्याशी भेटायला जातात. सूर्यावरून खाली येत असतो. बहिणी त्याला अडवतात आणि म्हणतात की अरे दादा काय करतोय तू, हे सगळं थांबव ना, आपल्या अक्काचं लग्न का करतोय? तेव्हा सूर्या म्हणतो की अगं शत्रू इतकाही वाईट मुलगा नाही आणि आपली अक्का फार लांब घरात नाही चालली आहे, इथेच चालली आहे, गावातच चालली आहे. अगं डॅडींसारखा सासरा तिला भेटतोय आणि आपली आई आत्यासुद्धा आहेच ना तिथं, आईसारखी काळजी करेल. तो बहिणींना पटवून देतो की शत्रू चांगला मुलगा आहे, म्हणून बहिणी त्याला मिठी मारून रडतात. शेवटी इकडे अनाऊन्समेंट होती की सगळ्या मुल मुलीच्या मामांनी मुलीला घेऊन या. सगळेजण तेजूला मंडपात घेऊन येतात. तेजू पूर्ण रडवेली झालेली असते, तिचा काहीच ती शुद्धीत नसते की ती काय करत आहे. तुळजाला सगळ्यांवर संशय यायला लागलेला असतो. तेवढ्यात डॅडी सांगतात की जावा आपल्या शत्रूला पण घेऊन या आणि ते छत्रीला आदेश देतात की लवकरात लवकर जाऊन घराची सजावट करा, म्हणून छत्री जायला लागतो. इकडे छत्री जाता जाता त्याला आहेराची पाकिटं दिसतात. तेव्हा तो म्हणतो की बरं झालं तो पिंट्या लग्न लावायच्या आधीच गेला, नाहीतर आहेराची पाकिटं बघितली असतील तर तो पण घेऊन तो पळाला असता. म्हणून तो स्वतःच आहेरीची पाकिटं घेऊन चोरून पळून जातो. घरी जाऊन डेकोरेशन करतो. शत्रू येतो, त्यांचं लग्न होतं. हार घालायच्या टाईमला तेजू काहीच शुद्धीत नसते. शत्रू फार वागतो तरीसुद्धा तेजूचं लक्ष नसतं. शेवटी धनू तिला सांगते की अक्का हार घालायचा आहे, म्हणून तेजू हार घालते. नंतर तेजूला सुद्धा तो हार घालतो. नंतर त्यांचं लग्न होऊन जातं. सगळेजण बसतात, सगळं व्यवस्थित होतं. हार घालता हार घालून झाल्यावर मंगळसूत्र घालायची वेळ येते. शत्रू मंगळसूत्र घालताना त्याची मांडी तेजूच्या मांडीला लागते. तेजू बाजूला घेते, तो त्याच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो.
मंगळसूत्र घालताना तेजूला म्हणतो की आता काय उपयोग आहे, आता तर तू अशीही माझ्या मिठीत आयुष्यभर असणार आहेस, त्यामुळे आता काही फरक पडत नाही. तो तिच्यावर स हक्क गाजवायला लागलेला असतो. त्या दोघांचं सुद्धा लग्न होतं. लग्न झाल्यानंतर तेजूला घालवण्याची वेळ येते. सासरी घालवताना सूर्या तिला मिठी मारतो आणि तू त्या घरात सुखी राहशील, डॅडींसारखा देवमाणूस तुला तुझा सासरा मिळालाय म्हणून समजून सांगायला लावतो. तो तेजूला पालखीत बसवतो आणि स्वतः पालखी उचलून डॅडींच्या घरी घेऊन जातो. डॅडींच्या घरी पूर्ण डे घर डेकोरेशन केलेलं असतं. तेजू पालखीतून उतरते. तुळजाला हे सगळं शॉकिंग होतं. तुळजा घराकडे बघते आणि म्हणते की एवढ्या कमी वेळात एवढी चांगली सजावट, हे नक्की आधीचं तर प्लॅनिंग नव्हतं ना डॅडी? हा तुमचा डाव असेल ना तर फार वाईट होता. तिला शंका येते की हे सगळं डॅडींनीच घडवून आणलेलं आहे म्हणून सगळं होतं. तेजू घरात येते. घरात त्याच्या पूर्ण स्वागताची तयारी झालेली असते. सगळेजण तिची आरती करायला येतात. तेव्हा डॅडी मुद्दामून तेजूला शत्रूचं नाव घ्यायला सांगतात. तेव्हा ते म्हणतात की माफ कर तेजू, पण तुझी काही हरकत नसेल तर एक उखाणा घेऊन जाऊ द्या. घरातल्या लक्ष्मीनं आपण घरात येताना उखाणा घ्यायचा असतो. हे म्हटल्यावर त्यांच्या बायका म्हणतात की अहो पण आत्ताच तर लग्न झालंय, कुठल्या परिस्थितीत लग्न झालंय, कशाला ना हे सगळं. तेव्हा डॅडी म्हणतात की नाही, घरातल्या लक्ष्मीने घ्यावं म्हणून मी म्हटलं, बाकी काही नाही. सूर्याकडे बघतात. सूर्या तेजूला सांगतो, तेजू होऊन जाऊ दे ग एक उखाणा. तेजू सूर्याचं हे बोलणं ऐकल्यानंतर तेजू नाव घेते की काहीही असेल तरी ती एक नाव घेते, त्यात lakhat ek aamcha dada याचाच उल्लेख असतो. शत्रूला राग येतो की यात सुद्धा तिनं त्याच्या दादाला आणलं म्हणून ती त्याच्याकडे रागाने बघत असतं. घरात येतात ते दोघंजण सुद्धा आपल्या घरातल्या मंदिरात पाया पडतात. घरातल्या मंदिरात पाया पडून झाल्यानंतर सूर्या डॅडींच्या पाया पडून माघारी जायला लागतो. तेव्हा सूर्या डॅडींच्या पाया पडताना म्हणतो की डॅडी, तेजू लय साधी मुलगी आहे, तिचं काही चुकलं माकलं तर पोटात घ्या. डॅडी म्हणतात की अहो जावई बापू, तुम्ही काळजीच करू नका. हे म्हटल्यानंतर तो शत्रूकडे येतो आणि म्हणतात श शत्रूला म्हणतो की शत्रुघ्नराव, आजपासून आमची बहीण तुमची झाली, काळजी घ्या तिची. तेव्हा शत्रू म्हणतो की अहो तुमची बहीण असली तरी आता ती माझी बायको झालेली आहे, काही काळजी करू नका, बिनधास्त तुम्ही जावा, आता काही तिला इथे कमी पडणार नाही, असं म्हणून तो सूर्याला घालवतो. घरातले सगळेजण जायला लागतात. सगळे गेल्यानंतर डॅडी आणि शत्रू दारात उभे असतात. तेव्हा डॅडी म्हणतात की माझी मुलगी पळून नेली ना, याचा बदला पण मी चांगलाच घेतला, पण शत्रू माझं काही मन भरलेलं नाही आहे. आता तुझ्या हातात सगळ्या तेजूच्या आणि सूर्याच्या नाड्या दिल्यात, कशा ओळायच्या आणि कशा त्यांचा मान कापायचा हे तुमच्या तुमच्या हातात आहे. शत्रू म्हणतो की डॅडी तुम्ही काही काळजीच करू नका, ह्या सूर्याला नाही मी नमवला तर नावाचा शत्रू नाही. डॅडींचं एवढं करूनसुद्धा मन भरलेलं नसतं. हे ते आपल्याला आपल्याला डॅडी आणि शत्रू पुढचं प्लॅनिंग करताना दिसणार आहेत. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.